नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त अशा ताज्या ताज्या हिरव्यागार पालकाची छान अशी एक रेसिपी बनवणार आहोत. तर तुम्हाला माहीतच आहे की आमच्या प्लॉटमध्ये थोड्या भाज्या लावलेल्या आहेत आणि त्यातलीच ही एक पालक. तर इथं भरपूर अशी पालक आलेली होती आणि त्याचे पानसुद्धा मोठे मोठे झालेले होते, म्हणून म्हटलं चला याची एक छान अशी एक रेसिपी बनवावी आणि तुमच्यासोबत शेअर करावी. तर इथं मी फक्त जे मोठे मोठे पान आहेत ना तेच तोडून घेते, कारण उपटून नाही घेत. परत आपण जिथून पान तोडलेत ना तिथं परत नवीन पान येतात, तर यासाठी आपल्याला असे पानं तोडून घ्यायचे आहेत. तर इथं थोडासा पाऊस पडून गेलेला होता आणि वातावरण अगदी मस्त होतं, बघू शकताय तुम्ही. तर मी इथं जेवढे मोठे मोठे पान होते ना तेवढे सगळे पालकाचे तोडून घेतलेले आहेत. आता इथं भरपूर अशी पालक निघालेली आहे. आता ही जी पालक आहे ते आपण घरी घेऊन जाऊया. तर चला आता आपण किचनकडे जाऊ. तर मी इथं किचनमध्ये आलेली आहे आणि आता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ना एक गड्डी होईल इतपत मी पालक घेतली आहे, बघू शकता तुम्ही. आता ही जी पालक आहे ती आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, म्हणजे यावरती जे किडे वगैरे माती वगैरे असेल ते निघून जाईल. तर इथं मी पालक दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर पाणी गरम करायला ठेवायचं आहे एका कढईमध्ये. तर इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. जवळपास छान त्याला अशी उकळी यायला लागली की त्यामध्ये आपल्याला पालक टाकून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व पालक कढईमध्ये टाकून घेतलेली आहे. थोडीशी हलकी गरम झाली की पलटून घ्यायची. पालक शिजायला अजिबात वेळ लागत नाही, फक्त एक मिनिटभर पाण्यामध्ये उकळून घ्यायची. यामध्ये मी एक चमचा साखर टाकून घेतली आहे,
कारण पालकाला जो थोडासा कडवटपणा असतो ना तो निघून जातो.
तर आता फक्त आपल्याला एक मिनिटभर पाण्यामध्ये ही पालक शिजवून घ्यायची आहे. तर इथं एक मिनिटभर झाल्यानंतर पाण्याला छान उकळी आली की इथं मी गॅस बंद केला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला थंडगार असं पाणी घ्यायचं आहे आणि लगेचच ही गरम पालक पाण्यामध्ये टाकून घ्यायची, म्हणजे पालकाचा रंग आहे तसाच हिरवागार राहतो. तर इथं बघा मी पूर्ण पालक एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. तर आता हे आपल्याला थोडीशी गार होऊ द्यायची आहे पालक. थोडीशी गार झाली की आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथं पालक थोडीशी गार झालेली आहे. तर आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. पूर्ण गार नाही झाली तरी चालेल, हलकी थोडीशी गरम असली तरीसुद्धा चालेल, फक्त खूप जास्त गरम ठेवायची नाही. आता यामध्ये आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि दोन इंच आल्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. सोबतच इथे मी चार हिरवी मिरची घेतली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथं थोडीशी कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपण जे पालक शिजवून घेतलेलं पाणी होतं ना तेच पाणी मी यामध्ये घालून घेते. ते पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे, नंतर आपल्याला ते सुद्धा रेसिपीमध्ये यूज करायचं आहे.
तर आता आपल्याला यावरती झाकण लावून हे एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर बघा इथं मी एकदम बारीक याची प्युरी तयार करून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही हिरवीगार अशी प्युरी याची तयार झाली आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर मी इथं चार मोठ्या वाटीने चार वाटी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सोबतच इथे मी अर्धी छोटी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. सोबतच इथे मी एक मोठा चमचा धनेपूड टाकली आहे, एक मोठा चमचा गरम मसाला टाकलेला आहे, पाऊण चमचा यामध्ये मी हळद टाकली आहे. सोबतच एक मोठा चमचा पांढरे तीळ टाकलेले आहेत आणि एक चमचा यामध्ये ओवा टाकलेला आहे. सोबतच इथे मी तेल टाकून घेतलं आहे. तर इथे जवळपास मी एक चमचाभर यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण जे पालक वाटून घेतलेली प्युरी होती ना ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर इथं बघा हिरवीगार अशी याची प्युरी तयार झाली आहे. तर आता आपण ही पूर्ण प्युरी यामध्ये टाकून घेऊया. पिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. तर आता यामध्ये आपल्याला ही जी प्युरी टाकून घेतलेली आहे ती व्यवस्थित अशी पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला लगेच पाणी टाकायचं नाही, गरजेनुसार पाणी टाकायचं. तर बघा इथं मी व्यवस्थित असं पिठामध्ये मिक्स करून घेतलं आहे. तर आपण त्याच बाउलमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि तेच विसळून मी यामध्ये पिठामध्ये टाकून घेतलं आहे. आता परत एकदा मळून घ्यायचं. गरज वाटली तरच यामध्ये पाणी टाकायचं. तर मला इथं थोडंसं पाणी टाकायची गरज होती, तर यासाठी मी परत यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. ज्या आपण पालक शिजवून घेतलेलं पाणी होतं ना तेच पाणी मी यामध्ये टाकून घेतलं आहे. तर आता व्यवस्थित असं आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं वगैरे मळतो ना त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं मी पीठ मळून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही, असं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. तर आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि एक दहा मिनिटासाठी याला झाकण लावून बाजूला ठेवून देऊ. तर इथं दहा मिनिट झालेली आहेत, पीठ छान असं व्यवस्थित भिजलं गेलं आहे. तर आता काय करायचं, यामध्ये थोडंसं एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं हे जे पीठ आहे ते एकजीव करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं मळून घ्यायचं. हाताने व्यवस्थित असं मळून घेतलं की पीठ छान असं मऊसूत तयार होतं. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला एकसारखं असं पीठ हे बनवून घ्यायचं आहे. तर इथं पीठ मी छान असं व्यवस्थित मऊ करून घेतलेलं आहे. आता आपण इथं याचे पराठे बनवणार आहोत. तर आपल्याला जेवढा पराठा बनवायचा आहे त्या आकाराचा आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा मी अशा पद्धतीने इथं पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आपण चपाती बनवतो ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा तयार करून घ्यायचा. तर मी ते एक पोळपाट घेतलेला आहे आणि आता आपण जो गोळा तयार करून घेतलेला होता तो पोळपाटावरती ठेवून घेतला आहे. त्यावरती थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं, म्हणजे पराठा व्यवस्थित लाटता येईल यासाठी. तर इथं मी चौकोनी आकाराचा पराठा बनवणार आहे. तुम्हाला जसा हवा गोल, चौकोनी, त्रिकोणी त्या आकाराचा तुम्ही बनवू शकता. तर इथं थोडासा पराठा लाटून झाला की आता आपल्याला काय करायचं आहे, सगळीकडे व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपही लावू शकता. वरून थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि याच्या चारही बाजू अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने अगदी छान असे मऊसूत खमंग रुचकर पराठे तयार होतात. खूप सॉफ्ट पराठे तयार होतात त्याचे. तर हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित याला चौकोनी आकार द्यायचा आणि परत एकदा आपल्याला यावरती थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आहे आणि याला थोडंसं हलकंसं लाटून घ्यायचं आहे. तर अगदी छान तुम्ही डब्यामध्ये सुद्धा हे पराठे देऊ शकता. अजिबात कडक वातट होत नाहीत. गार झाले ना तरीसुद्धा आहे तसेच एकदम सॉफ्ट हे पराठे तयार होतात. तर बघा, मी अशा पद्धतीने पराठा लाटून घेतला आहे. खूप जास्त लाटायचं नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा. तर इथं तवा छान गरम झाला की त्याला तेल लावून घ्यायचं. तेल, तूप, बटर काहीही लावू शकता. इथं मी तेल लावून घेतलेलं आहे. त्यावरती अलगद असा पराठा ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती मस्त असा खमंग खरपूस पराठा भाजून घ्यायचा. वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की मग पराठा पलटून घ्यायचा. तर बघू शकताय तुम्ही इथं अगदी मस्त रंग येतो याला. थोडंसं अशा पद्धतीने वरून प्रेस करायचं म्हणजे खालची बाजू छान अशी खरपूस भाजली जाते. तर आता आपण पलटून घेऊया. छान असे फुगतात सुद्धा हे पराठे. तर बघा, इथं दुसरी बाजूसुद्धा आपली छान व्यवस्थित भाजली गेली. वरून थोडंसं तेल लावून घेऊया. तर मी इथं जेवढं साहित्य घेतलेलं होतं ना त्या प्रमाणामध्ये माझे एकूण अठरा पराठे तयार झालेले होते. अगदी मस्त असे छान खरपूस खमंग पराठे तयार होतात. तर इथं रंग बघा अगदी सुंदर आलेला आहे. आता राहिलेल्या पिठाचे सुद्धा आपण याच पद्धतीने पराठे बनवून घेऊया. खूप छान लागतात चवीला. तर इथं गरमागरम मस्त असे सर्व पराठे मी तयार करून घेतलेले आहेत आणि अगदी सॉफ्ट मऊसूत पराठे तयार झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर मी तर तुम्हाला एक पराठा दाखवते. बघा, अगदी सॉफ्ट झालेला आहे. तुम्हाला बघितल्यानंतर लक्षात येतच असेल व्हिडिओमध्ये की अगदी छान असा मऊसूत पराठा तयार झाला आहे. अजिबात चिवट वातट होत नाही. तर इथं मी एक पराठा तुम्हाला तोडून दाखवते, बघू शकता तुम्ही. तर याला छान असे पदरसुद्धा सुटतात, अगदी सॉफ्ट होतात पराठे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.